नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ह्या ज्या छोट्या पाऊच किंवा छोट्या पर्स दिसत आहेत त्या कशा विणायच्या हे आपण शिकणार आहोत. ही छोटीशी पर्स याप्रमाणे एअरपॉड ठेवण्यासाठी वगैरे विणलेली आहे, हे पहा. आणि ही फादर्स डेसाठी विणलेली आहे, हे बघा याप्रमाणे. तर एक नवीन प्रकार विणलेला आहे हा. तुम्हाला इतर सुद्धा काहीही गोष्टी कॅरी करण्यासाठी वगैरे याचा उपयोग होऊ शकतो. हे दोन वेगवेगळ्या प्रकारे विणलेले आहे. विणायला अगदी सोपा आणि छान प्रकार आहे हा. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे खास फादर्स डेसाठी आपल्या बाबांसाठी विणलेलं आहे. यासाठी या नऊ नंबरच्या म्हणजे three point seven five M एमच्या सुया आहेत आणि फोर प्लायचा धागा आहे, पण यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं माप नाहीये. सुरुवातीला पहिली गाठ ही किंवा एक टाका आपण घालतो त्याप्रमाणे घालून घ्यायचा आहे आणि इतका इतका धागा इथे सोडायचा आहे. टाके याचप्रमाणे शक्य असेल तर घालायचे आहेत, म्हणजे जेव्हा बंद करू आपण तेव्हा ते एकसारखे बाजू वर येईल. तर हे पहा, याप्रमाणे एकूण पंधरा टाके घालून घ्यायचे आहेत. तुम्ही जर याच्यापेक्षा बारीक सुया आणि बारीक लोकर वापरली तर साधारण वीस एक टाके लागतील. हे पहा, पंधरा टाके झालेले आहेत. पहिली ओळ सगळे टाके उलट विणायचे आहेत. पहिली ओळ उलट घातली, आणखीन दोन ओळी या उलट विणून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकूण तीन ओळी होतील. तर ही दुसरी ओळ पूर्ण उलट विणायची, पुन्हा दुसरी ओळ झाली, तिसरी ओळ तिसरी ओळ झाली, चौथी ओळ मात्र सुलट विणायची आहे. तर पॅटर्न हाच असणार आहे. तीन ओळी उलट विणायच्या आणि एक ओळ सुलट विणायची. याप्रमाणे हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. चौथी ओळ पूर्ण सुलट विणलेली आहे. हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. तीन ओळी उलट विणायच्या, एक ओळ सुलट विणायची आणि टाके जिथून घातलेले आहेत तिथपासून पाच इंच इतकी याची लेंथ किंवा उंची झाली की थांबायचं आहे. इतकं लांब हे विणायचं आहे. तर तिथपर्यंत आपण विणून घेऊया. इथपासून एकूण पाच इंच याप्रमाणे विणायचे. हे पाच इंच इतकं विणायचं होतं तर झालेलं आहे.
इथे एक मध्ये होल करायचंय, तर एवढं लक्षात ठेवायचं आहे की जिथून टाके घातलेले आहेत ज्या बाजूने तीच बाजू होल विणताना आपल्याकडे असली पाहिजे. याचं कारण असं की जेव्हा आपण टाके बंद करणार आहोत तेव्हा सुद्धा हीच बाजू येणार आहे, म्हणून टाके घातलेली बाजू आणि टाके बंद केलेली बाजू एकसारख्या दिसाव्यात यासाठी ज्या बाजूने टाके घातले त्या बाजूलाच होल करायचे आहे. तर सात टाके उलट विणायचे. सात टाके झाले. त्यानंतर याप्रमाणे सुईला वेढा घ्यायचा आणि दोनचा एक उलट करायचा. हे पहा, उरलेले सगळे टाके पुन्हा उलट विणायचे. ही ओळ झाली, पुढची ओळ पुन्हा उलटच येईल. हे पहा, इथे होल आलेला आहे. आता टाके बंद करायचे आहेत. टाके ज्याप्रमाणे आपण विणत आहोत त्याचप्रमाणे विणायचे आहेत आणि बंद करायचे. पहिला उलट, दुसरा उलट, त्यानंतर पहिला टाका यावरून काढून टाकायचा, त्यानंतर परत पुढचा उलट विणायचा, पाठीमागचा त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे सगळे टाके बंद करून घ्यायचे. सगळे टाके बंद झालेले आहेत. आता इथे धागा कट करायचा आहे. ही बाजू शिवण्यासाठी इतका इतका धागा असा कट करायचा. साधारण कट केलेला जो धागा आहे तो या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. हे पहा, हे याप्रमाणे होल झालेला आहे. ही डिझाईन एका बाजूने याप्रमाणे दिसते आणि दुसऱ्या बाजूने याप्रमाणे दिसेल. आपल्याला जी डिझाईन हवी आहे ती सुलट बाजूला करायची आहे. तर याप्रमाणे फोल्ड करायचं. या दोन बाजू इथून इथपर्यंत शिवायच्या आहेत. यातला एक धागा आहे तो इथून इथपर्यंत आणावा लागेल. याप्रमाणे ज्याप्रमाणे टाक्यांची दिशा आहे त्याप्रमाणे असा दोरा हा पुढे पुढे येत जाईल.
हे पहा, हा धागा आपण इथेपर्यंत आणलेला आहे. तर आता दोन्ही बाजूला दोन धागे झालेले आहेत, या बाजूला हा आणि या बाजूला हा. तर याप्रमाणे शिवायचं. तर कसं शिवायचं ते पाहूया. बरोबर मधून फोल्ड करायचं आहे. हे पहा, पहिल्यांदा इथे अगदी वरच्या टाक्याला याप्रमाणे दोन टाक्यांमधून ह्या जे कडेचे जे दोन टाके आहेत त्याला अशी एक गाठ घालून घ्यायची. हे आडवे जे टाके दिसतात हे पहा, हे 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 त्यातनं हे घेत जायचं आहे दोन्ही बाजूने. एकदा या बाजूने घेतला की या बाजूने घ्यायचा याप्रमाणे हे असं घेत जायचं आहे. जी बाजू आपल्याला सुलट बाजू किंवा वरची करायची आहे त्याच बाजूने शिवायचे. एकदा इकडचा टाका घ्यायचा, एकदा इकडचा टाका घ्यायचा याप्रमाणे. आणि हे झाल्यानंतर हे असं खेचायचं की हे एकसारखं होईल. हे पहा, प्रमाणे हे सगळं असं शिवून घ्यायचं. हे झाल्यानंतर हे असं खेचायचं आहे की हे बरोबर हे असं शिवलं जाईल. एक चार चार टाके घालायचे. हे पहा, शेवटपर्यंत शिवलेलं आहे. हे असं जरा खेचायचं इकडून आणि इकडून खेचलं की पुन्हा एकदा इकडून खेचायचं, म्हणजे एकसारखं होईल. हे पहा, हे असं व्यवस्थित शिवलं गेलेलं आहे. आता हा जो धागा राहिलेला आहे तो इथेच असा खाली घालून टाकायचा, आतल्या बाजूने बाहेर येईल. हे पहा, आणि इथे एक दोन अशी गाठ घालून टाकायची याची. आणि नंतर हे धागा आहे तो थोडासा इथे लपवायचा, जास्तीचा धागा आहे तो कट करून टाकायचा इथे असा. हे याप्रमाणे एक बाजू आपण शिवलेली आहे, त्याचप्रमाणे ही पण बाजू शिवून घ्यायची इकडून याप्रमाणे या धाग्याने ती आपण शिवून घेऊया. हे पहा, हा ज्याप्रमाणे याला अडकवण्यासाठी ही लेस विणलेली आहे तर ती विणायची आहे, या होलमधून घालायची, म्हणजे हे बंद होऊन जातं हे. तर ती तेवढी विणायची आहे, तर ती विणूया आपण आता. तर यासाठी दोन पदरी धागा घ्यायचा, इथे एक अशी गाठ घालून घ्यायची. नेहमीप्रमाणे आपण जी सुरुवातीला गाठ घालतो त्याप्रमाणे घालायची आहे. बघा, हे पहा, एकदा विणायचा हा टाका विणल्यानंतर हा टाका या सुईवरनं काढून टाकायचा, पुन्हा तो टाका विणायचा, पुन्हा काढून टाकायचा. याप्रमाणे हे विणत जायचं आहे. हा एकच टाका पुन्हा पुन्हा विणायचा की आपोआप खाली साखळी किंवा चेन तयार होऊ लागते. हे पहा, तर याप्रमाणे ही आपल्याला जेवढी लांब हवी आहे तेवढी विणायची. हे बघा, तर याप्रमाणे आपण विणून घेऊया. साधारणपणे एक दहा इंच तरी लागते, तर तेवढी विणून घेऊया आपण. हे पहा, ही साखळी तयार झालेली आहे. शेवटच्या टाक्यातून सुई काढून घ्यायची आणि हे जे धागे आहेत ते या शेवटच्या टाक्यातून काढायचे की हा टाका बंद होऊन जातो. हे बघा, हे पूर्ण शिवून तयार झालेलं आहे. तर याप्रमाणे इथे शिवायचे आहे, आतल्या बाजूने बाहेरच्या बाजूने, जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही शिवू शकता. मी इथून बाहेरच्या बाजूने शिवणार आहे. ज्या बाजूला होल केलेला आहे त्याच्या दुसऱ्या बाजूला अर्थात हे शिवायचं आहे. बरोबर इथे मध्ये असं हे पकडायचं, याप्रमाणे एक गाठ घालून घ्यायची. याला एक दोन तीन टाके घालून टाकायचे की हे इथे व्यवस्थित बसेल, हलणार नाही. ते पुन्हा आतल्या बाजूने हे जे दोन शेवट आहेत त्यांची गाठ घालून टाकायची. हे तुम्हाला हवं असेल तर असंच ठेवू शकता किंवा कट करू शकता तुम्ही. हे बघा, यामध्ये हे असं अगदी व्यवस्थित बसतं आणि हे जे आहे ते तुम्ही इथून असं हे बाहेर काढायचं की हे असं व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा, याला मी आतल्या बाजूने शिवलेलं आहे, तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही शिवता येईल तुम्हाला. हे पहा, याप्रमाणे हे तुम्ही बॅगेला अडकू शकता, कीचेन म्हणून याचा उपयोग करू शकता किंवा पॅन्टच्या बेल्टला वगैरे सुद्धा अडकू शकता की जेणेकरून ते व्यवस्थित कॅरी करता येईल. यासाठी अगदी हे कमी वेळात विणून होतं. एअरपॉड ठेवायला तर याचा उपयोग होईलच, पण तुम्ही याचा उपयोग इतर सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी वगैरे ठेवण्यासाठी करू शकता. प्रवासात वगैरे छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कॅरी करायला लागतात, जसे की औषध किंवा कीज किंवा इतर काही, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला याचा उपयोग होऊ शकतो. शिल्लक राहिलेल्या लोकरीचा सुद्धा तुम्ही एक चांगल्या प्रकारे यासाठी उपयोग करू शकता. तर आशा आहे की ही स्वतःच्या हाताने विणलेली गोष्ट सुद्धा तुमच्या बाबांना नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.